ए यार चल ना लवकर, कावाच धन्यवाद बघतोय मी.
हो हो, झाला होते, आवरतच होते.
लाव लाव दार घेन ते ओढून. असं काय करती बिचारली काय फार?
मग फिरायला जायचं म्हणलं.
हा निघालं शापट्यावर करून लगेच.
हा बस का, कवा नवा ते चाललो का लागलाच तुम्ही हे करायला. हा
चला चला चला.
व्यवस्थित हे करा.
दादा कुठे निघाला?
काय रे?
दादा ही माझ्यासोबत कॉलेजला शिकते.
अच्छा हा, मग
तिच्या घरचे लग्न करतात आहे बाहेर तिचं.
मग करू दे ना, आपल्याला काय करायचंय, चल.
हां,
तसं नाही दादा, बोल ना.
आम्ही दोघं प्रेम करतो एकमेकांवर.
मग हे असं सांगायचं ना, तुम्ही दोघं प्रेम करताय, घरच्यांचं कशाला नाव मध्ये घेतो?
अरे पण तिचं बाहेर लग्न करत होतं म्हणून मी आलो होतो.
अरे पण हे तुला
अहो जाऊ द्या ना, असू द्या ना, पोरगी पण चांगली.
गप्प आहे तू, तुला काय कळतंय? म्हणजे आता हिच्या घरच्यांबरोबर भांडत बसायचं का आपण? आणि कशासाठी तर ह्यो कॉलेजला शिकायचं सोडून.
कुठे राहते हो भाऊजी? कुठे राहते, कुठे राहते तू?
आपल्याच इकडे राहते खालच्या गावात.
हा असू द्या हो, असू द्या.
काय असू द्या, अरे तुला पण अक्कल नाही का? कशाला असले उद्योग करतो?
राहू द्या ना, दोघाच एकमेकावरती प्रेम आहे म्हणल्यानंतर.
अहो राहू द्या ना, एवढं सोपं असतंय का ते? हा यांना काय अक्कल आहे का?
अरे दादा, मी नाही राहू शकत तिच्याशिवाय यार.
बघा ना अहो, कसं तोंड केलंय भाऊजीने.
एक मिनिट एक मिनिट, राहू नाही शकत म्हणजे? मग ती आहे म्हणजे सगळे का? आम्ही बावळट, आपली आई बाप बावळट होती.
अरे तसं असतं मग तुला सांगितलं नसतं का मी घरी येऊन?
अरे पण ही काय पद्धत आहे तुमची? आई बाप सोडून द्यायची आणि यायचं पळून, आणि परत म्हणायचं आम्ही हिच्याशिवाय राहू नाही शकत.
अरे आई आई पप्पा नाही म्हणून तुला सांगायला आलो ना मी.
अरे आई पप्पा नाही ते सगळं समजतंय मला, पण आता आम्ही हेच सांभाळत बसायचं का तुझं? आणि राहू नाही शकत म्हणजे आम्ही बावळट आहेत का? का मूर्ख आहे आम्ही? म्हणजे आम्ही सगळं सोडून राहू शकता, फक्त हिच्याशिवाय नाही राहू शकत का?
अरे तसं नाही म्हणलं मी पण.
अहो त्याचा जीव आपल्यावर नसता तर ते घेऊनच आला नसता, तिकडेच पळून गेले असते. विचार करा ना जरा.
तू गप जरा, एवढी हौस आहे तर तुझ्या भावाला पाठव पोरगी घेऊन पळून. अरे मी तुला चांगला समजतोय, आपले सगळे पाहुणे चांगले समजतायत, शिकाय बिकायचं वय आहे तुझं, चांगलं कामधंद्याला लागायचं का हे करायचं? आधी लोक कामधंद्याला लागतात आणि मग लग्न करतात, तुम्ही आधी लग्न करताय मग कामधंद्याचं बघताय.
अरे ते तिच्या घरी तिने पण सांगितलं पण ऐकत नाही तिच्या घरचे.
अरे कसं ऐकतीन? तुमचं वय काय अजून? तुम्हाला अकला आलेले आहेत का?
अरे सगळं करीन दादा, तू समजून घे ना थोडं.
काय समजून घ्यायचंय? तिच्या घरच्यांशी मी एकदम सहमत आहे. तिच्या घरच्यांनी कॉलेजमध्ये तुझ्याशी दोस्ती करायला पाठवलंय का शिकायला पाठवलंय?
दादा तू पण केलं असेल ना लहानपणी कोणाशी तरी प्रेम?
अहो जाऊ द्या, आपण त्यांच्याशी घरच्यांचे चार शब्द बोलून बघू ना, तिच्या घरी जाऊन आपण मागणी घालू आपल्या पोराची.
आणि नाही ऐकल्यावर भांडत बसायचं का? बरं नाही ऐकलं उद्या हे पळून गेल्यावर परत आपण मध्ये गुंतणार, मग हेच करत बसायचं.
अहो नाही, ते त्याचा जीव तुमच्यावर भरपूर आहे, तो नाही पळून जाणार.
तुझ्या या फाजील लाडामुळेच बिघडले बरं का ते.
तो म्हणतोय ना, जे सांगेल ते करताय एवढं कशाला वरडते? जाऊ आपण तुझ्या घरी संध्याकाळी हं?
ए नाही जमणार बाई, आणि तुम्ही ना निघा इथनं बाबा, तुम्हाला तर मी ओळखतच नाही, तुम्ही जावा घरी. ज्याचं
दादा रे.
अहो असं नका बोलू.
असं नका करू हो. 2 दिवसा माझं लग्न होतं, मी ते मोडून आले हो याच्यासाठी.
अगं 2 दिवस लग्न तू करा, घरच्यांचा विचार कर, घरचे काय म्हणत असतील तुझ्या, त्यांच्या तोंडाचं पाणी पळालं असेल तू निघून आली म्हणजे.
माझं प्रेम आहे हो यावर, म्हणून आले.
दादा आता आई बाबा बाबानंतर तूच आहे ना माझे आई बाबा.
अहो समजून घ्यावं, ती पोरगी आपल्या पोरा मागं आले तर आपण समजून घ्यायला पाहिजे ना. बघू ना आपण काय म्हणते ते, बघू ना चार माणसं घेऊ.
आणि काय सांगू हिच्या घरच्यांना मी काय करतोय हो? आहे का नोकरी याला, कमावतोय काय?
लाव.
अगं दाढी वाढली म्हणजे ते काय मोठा नाही झाला, मीच पोसतोय त्याला अजून.
अरे करेल ना मी, जॉब करतो ना मी.
अरे करशील कधी करशील बाळा, तिथं सांगायचं काय?
त्यांच्या वडिलाप्रमाणे म्हणून ते तुम्हाला बोलतात, समजून घ्या जरा. प्रत्येक वेळेस कशाला ओरडत असता हो?
बघा ना वहिनी, दादा आता असं करतोय.
हा भाऊजी तुम्ही नका काळजी करू, जाऊ आपण ह्याच्या घरी.
अगं हे
अहो एकदा बोलून बघू आपण काय म्हणतात बघू. तुम्ही उगाच कालवा करताय ते, चला बघू बोलून.
आणि तू एकदा बघ ना पोरगी, तुला वाटलं नाही, तुला वाटतंय ना की चांगले नाही आहे.
काय कमी आहे तिच्यात बघा, चंद्राच्या कोरगत पुरगी घरात आहे का?
आशीर्वाद घे ना,
हा हा नाही नाही चांगले चांगले.
बघा बघा किती संस्कार आहेत तिला.
आशीर्वाद घे.
ए हा बाबा बा, राहू दे राहू दे राहू दे. हा हा
चांगले चांगले भाऊजी, मला लय आवडले अहो.
नाही चांगलं आहे बरं का, तुम्ही परस्परच उद्योग करताय. तसं तर पाहायला गेले हे आमचं कामच हलकं करून टाकले यांनी. पोरगी बघाय नको, लग्नाची बैठक नको, हुंडा नको, धोंडा नको आणि कार्यालय नको, आहे का नाही?
बघा ते किती खुश झालेत भाऊजी, बघा त्याच्या चेहऱ्याकडे बघा.
आता माझी तरी काय चूक आहे म्हणा, वडिलांच्या जागी आहे मी, मला थोडं कडकच राहायला लागतंय.
काही नाही,
ठीक आहे, एवढीच तुझी इच्छा आहे ना, मी जातो.
हा बोल तुम्ही.
पण तिच्या घरच्यांची जर परवानगी नसेल तर त्यांच्या मनाविरुद्ध लग्न करायचं नाही.
चालतं.
काय असेल ते मोठ्यांचा मान राखून करायचं.
तू बोल ना पण त्यांच्या घरी.
मी बोलतो चांगलं आणि त्यांना सांगतो व्यवस्थित नोकरी पाणीला पण लावून देईन मी याला.
हो बोल, तू नको काळजी करू, बोल.
बरं तू चल जरा बाहेर, आत नाही हिला घरबीर दाखव आपलं. आणि हा वडिलांना बोलून घे तुझ्या फोन करून इथं, अजिबातला पुन्हा ठेवायचं काय.
हो. ठीक.
चल रे.